पण तो आवाज आज जरा सीमित ठेवावा लागेल उद्यासाठी आपल्याला. चला सामन्याला सुरुवात करूयात. आपण पाहतोय, ऐकतोय, अनुभवतोय क्रिकेटचा रणसंग्राम. रामकीर्तनाच्या या डायलॉगसाठी गोपी मालवणकर यांच्याकडून 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. ही जुगलबंदी आहे रामकीर्तने गोपी मालवणकर यांची. वळूयात मॅचच्या दिशेने. चला मजा मस्ती. आपण एक वाक्य निश्चित आपण पाहिलं तर सलीम गोलंदाजी मार्कवर वेगवान चेंडू, वेगात केलेला ड्राईव्ह आपण पाहतोय अलॉंग विथ कार्पेट. सुंदर क्षेत्ररक्षण सागर निवाते, इम्प्रेस करणारं क्षेत्ररक्षण. डेड चेंडू आपण पाहतोय. तेजस लुडबे आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावर. फुलटॉस चेंडू सुरेख ड्राईव्ह केला तोय. एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये एकेरी धावेनिशी धावांचा श्री गणेशा. 2 चेंडू 1 धाव. 2 चेंडूचा खेळ समाप्त. एक अशी धावसंख्या आपण पाहतोय मैदानावर. सलीम पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर स्टेप आउट केला तो. यावेळेला देखील क्रॉस बॅटने केलेला फटका, दुहेरीचा फटका येतोय. 2 धावांचा मोहर लावणारा हा फटका. 3 चेंडू 3 धावा. 3 चेंडू 3 अशी धावसंख्या आतापर्यंत आपण पाहतोय मैदानावर. 3 चेंडू 3 धावा. 3 चेंडू 3 धावा आतापर्यंतचे हे समीकरण आपण पाहतोय. राजकोट बॉईज संघ विपक्ष आहे तो अर्थातच MITESH SMRUTI. हे दोन मातब्बर तगडे संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या माध्यमातून चालू असलेला हा क्रिकेटचा रणसंग्राम पिट्या स्मृती चषक 2025 हे पर्व यावेळेला देखील आपण पाहतोय. बॅटच्या हँडलला लागतोय चेंडू, ऑन साईडला निघतोय. स्क्वेअर लेग क्षेत्रापर्यंत चेंडूचा प्रवास होतोय. चेंडूवर एकेरी धाव, एकेरी धावेनिशी समीकरण. सलीमचा हा चेंडू अनएक्सपेक्ट बाउन्स आपण पाहतोय. अनियमित उसी घेणारा चेंडू, त्यावर देखील हलकेच ऑन साईडला एक धाव. एकेरी धावेनिशी समीकरण बदललंय. धावसंख्या स्थिरावली 5 धावा. पहिल्या 5 चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. यावेळेला देखील चांगला चेंडू आपण पाहतोय. पंचांचा ओके, रिव्ह्यूसाठी या ठिकाणी मागणी केलेली आहे गोलंदाजी. चला थर्ड अंपायर प्रथमेश लुडबे या ठिकाणी तिसरे पंच आहेत, निर्णय देतील. काल गुणेश हडकर यांची समालोचनाची बहारदार समालोचन आपल्याला ऐकायला मिळालं होतं. गुणेश हडकर, त्यानंतर महेश गावकर आणि त्यानंतर तेजस लुडबे, एक दर्जेदार जुगलबंदी आपल्याला ऐकायला मिळाली होती. तुमची कॉमेंट्री आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून पाहत होतो, अनुभवत होतो. वाईड चेंडू होतो, पंचांचा निर्णय या थर्ड अंपायर वाईड चेंडू आहे. स्वर चेंडू रिव्ह्यू या ठिकाणी अनसक्सेसफुल. ओके, लक्षात घ्या आपला रिव्ह्यू संपलेला आहे. गोलंदाजी करत असणारा, गोलंदाजी करणारे राजकोट संघ आपला रिव्ह्यू संपलेला आहे. बॅटिंगच्या वेळेला एक आपल्यासाठी रिव्ह्यू असेल. खोलवर टप्प्याचा चेंडू आपण पाहतोय मैदानावर. रनआउटची संधी होती, संधी दबडली जाते. सुरेख रनिंग बिटवीन the wicket म्हणावे लागेल. चेंडूवर एकेरी धाव, एकेरी धावेनिशी धावसंख्या स्थिरावली 7 धावांवर. आकाश गुरव गोलंदाजी मार्कवर, मॅन फ्रॉम मुंबई, मुंबईचा हा गोलंदाज यावेळेला देखील दाखल होतोय मैदानावर आपण पाहतोय. मगाशी सामन्यात देखील अप्रतिम कामगिरी केली होती, सुंदर गोलंदाजी ज्याच्या माध्यमातून आपल्याला हाताळताना पाहायला मिळाली होती. यावेळेला मात्र आपण पाहतोय मैदानावर, हो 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 हो, आपण पाहतोय वळण घेणारा चेंडू, फिरकीचा मायाजाळ आपल्याला पाहायला मिळतंय मैदानावर. आणि मायाजालमध्ये थोडासा फसवतोय, चकवतोय तो अर्थातच आकाश उर्फ बल्ली. यावेळेला देखील चांगला चेंडू स्टेप आउट केला होता, फॉलो केलं गेलंय बॅट्समनच्या रिजला त्या ठिकाणी फॉलो केलंय. मग बॅट्समनने देखील आपण पाहिलं तेजस लुडबे देखील ओरम टेनिस क्रिकेट आणि लेदर क्रिकेटचा अनुभव असलेला खेळाडू आहे, त्याच्याकडे देखील क्षमता आहे, गुणवत्ता आहे. आपण पाहतो मैदानावर नजाकत बरे फटके त्याच्या बॅटमधून देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशी फलंदाजी करणं निश्चित स्वरूपाने हे गरजेचं आहे आणि ही गरज त्या ठिकाणी पूर्ण करतोय मितेश स्मृती संघ अर्थातच तेजस लुडबे. यावेळेला देखील बॅकफुटला येतोय, कट करतोय, लेट कटचा हा फटका, चेंडू निघतोय सिंगलसाठी, एकेरी धावेसाठी. एकेरी धावेनिशी धावसंख्येवर परिवर्तन 12 धावा.
धावसंख्या 12 धावा. आकाश पुन्हा एकदा सज्ज होईल. 5 चेंडू समाप्त झालेत. 5 चेंडू झालेत. आपण पाहतोय मैदानावर 5 चेंडू, शेवटचा चेंडू असेल या षटकाची सांगता करणारा. शेवटच्या चेंडूवर किती धावा मिळवल्या जातील तेजस लुडबेच्या माध्यमातून पाहणं गरजेचं असेल. पंचांचा निर्णय काय येतो हे सर्वप्रथम या ठिकाणी पाहिलं जाईल आणि त्यानंतरच रिव्ह्यूसाठी अप्लाय करायचं असेल तरी देखील आपण अप्लाय करू शकता. ओके, पंचांकडून रिव्ह्यू आलेला आहे, पंचांची मागणी आहे. चला थर्ड अंपायर पुन्हा एकदा चेक करा. TV umpire. आपण पाहतोय, ऐकतोय, अनुभवतोय मकरेश्वर मालवण, सर्वे स्पोर्ट्स, अक्षय स्पोर्ट्स मालवण यांच्या मित्रमंडळ आणि पिट्या स्मृती चषक, कल्पना स्मृती चषक 2025 हा रणसंग्राम श्री साई स्पोर्ट्स यांच्या संयुक्त विद्यमानाची ही क्रिकेटची स्पर्धा देखणं आयोजन, भव्य दिव्य अशा पद्धतीचं नियोजन गेली 5 दिवस, अर्थातच आजची चौथी रात्र आपण पाहतोय. 5 दिवस रंगणारी ही क्रिकेटची स्पर्धा. नो चेंडू आहे या ठिकाणी. पंचांकडून नोचं अपील केलं गेलं होतं, फलंदाजांकडून नो चेंडू आहे. चला पुन्हा एकदा चेंडू टाकावा लागेल. आपण पाहतो मैदानावर. चला पंच या ठिकाणी नो घोषित करतायत, त्यामुळे आपल्याला हा षटकातील शेवटचा चेंडू फेकणं अनिवार्य आहे.
14, 5 बॉल 14.
14 धावा झाल्यात. नो प्लस 1 आताची एकूण 2 धावा. धावसंख्या होती 12. या 2 धावांनी धावसंख्या झाली 14 धावा. 5 चेंडू 14 धावा. आतापर्यंत 5 चेंडू संपूर्ण 14 धावा मैदानावर. प्रकाश सावंत स्ट्राईक यांच्या दिशेने गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय.
स्टेप आउट केला जातोय, सुरेख फटका येतोय, चौकार येतोय, क्रॅकिंग फटका. पिट्या स्मृती चषक चौकार आपण पाहतोय. प्रकाश सावंतच्या खेळीसाठी ओळखला जातो, ती खेळी मैदानावर साकार केली जाते. सुंदर स्टेप आउट करून फटका खेळला जातोय, चौकार येतोय, 4 धावा वसूल केल्या जात आहेत. चौकारनिशी समीकरण बदललंय. मन पाहिलं मैदानावर तर 4 धावा वसूल होत आहेत आणि या 4 धावांनिशी आपण धावसंख्या स्थिरावली 18 धावांवर. धावसंख्या होते ती 18 धावा, 18 अशी धावसंख्या. गोलंदाजी एंड कडून पुन्हा एकदा सज्ज होतोय बारक्या नामक गोलंदाज. बारक्या गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकवर आहे तेजस लुडबे. प्रकाशने ऐन मोक्याच्या क्षणी मारलेला चौकार आपल्याला पाहायला मिळाला. टाळ्यांचा गजर आणि आपण पाहतोय बारक्या गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय बारक्याने कमाल केली आहे. पहिल्या चेंडूवर आपण पाहिलं तर प्रकाश सावंतला माघारी परतवलंय. ज्या प्रकाश सावंतने एक चौकार ठोकला होता या मैदानावर, ही धावसंख्या वाढवली होती, ती धावसंख्या आपण पाहिली मैदानावर तर निश्चितच बारक्या पुन्हा एकदा सज्ज होतो. यावेळेला मात्र खराब चेंडू, डाऊन the leg stick, leg स्टिकच्या बराचसा बाहेर जाणारा चेंडू, अवांतर धावेची नोंद होते. अवांतर धावेनिशी धावसंख्येवर बदल होतोय. 20 धावा धावसंख्या स्कोर कार्डवर 20 अशी धावसंख्या. चांगला चेंडू यावेळेला देखील प्रयत्न केला गेला होता. आपण पाहतोय मैदानावर धावसंख्या होते ती 21, 21, 21 अशी धावसंख्या. स्टेप आउट केला तो यावेळेला देखील क्षेत्ररक्षण चांगलं होतं, मात्र शेवटच्या क्षणी ऐन मोक्याच्या क्षणी चेंडू सुटतोय. 2 धावा मिळत आहेत.
3 बॉल 23.
23 धावा, 3 चेंडू 23 धावा, 23 अशी धावसंख्या, 3 चेंडू 23 धावा. चेंडू हलके स्ट्राईव्ह केला तो आपण पाहतोय पुन्हा एकदा सिंगल येतोय. धावसंख्या पोहोचते 24 धावांवर. चौथा चेंडू या ठिकाणी समाप्त होतोय. 24 धावा आपण पाहिल्यात मैदानावर. एक चौकार आला प्रकाश सावंतच्या बॅटमधून आणि त्यानंतर धावसंख्येने घेतलेला वेग आपल्याला पाहायला मिळतोय. धावांचं बदलणारं गणित, एक चेंडू डॉट आलाय, मात्र राहत म्हणावी लागेल मैदानावर, फुरसत म्हणावी लागेल मैदानावर ती अर्थातच राजकोट बॉईज संघासाठी.
तेजस लुडबे पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळेला देखील डिक्लर झोनपर्यंत चेंडूचा प्रवास, चेंडूवर सिंगल, एकेरी धाव, एकेरी धावेनिशी धावसंख्येवर परिवर्तन होतोय. स्कोर कार्डवर धावसंख्या स्थिरावली ती आता 25 धावा. विजयाचं लक्ष असेल. 18 चेंडू 26 धावा, 18 चेंडू 26 धावांची गरज. 18 चेंडू 26 धावांची गरज आहे. चला राजकोट संघ, आपल्याला विनंती असेल आपण डगआउटचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. चला MITESH SMRUTI संघ, आपल्याला विनंती आहे कृपया करून लगेच जरा सामना चालू करून घ्यायचा आहे. यानंतर एक सामना होणं बाकी आहे. जो संघ जिंकेल तो संघ सर्वे स्पोर्ट्स संघासमोर खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. निक्सन परेरा यांच्याकडून विकेटसाठी 200 रुपयांचं पारितोषिक डॅनिस फर्नांडिससाठी. स्ट्राईकवर आहे देवकरण, नॉन स्ट्राईक एंडला सागर निवाते. सागर निवाते आणि देवकरण ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. ऑन ड्राईव्हचा हा फटका, चेंडूवर सिंगल येतोय. एकेरी धावेनिशी धावांचं सरी गणेश आपल्याला पाहायला मिळतोय. स्टेप आउट होतोय. सुंदर फटका आपण पाहतोय मैदानावर. चांगली गोलंदाजी होते, त्याच्यासमोर चांगली फलंदाजी करण्याची क्षमता आहे असा खेळाडू आपण पाहिलं मैदानावर तर देवकरण नामक हा फलंदाज.
Man from Mumbai step out होतोय, आक्रमण केलं जातंय, मात्र त्यापेक्षाही दर्जेदार क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. तेजस लुडबे, कौशल कांबळीची भिंत भेदणं थोडंसं कठीण काम आहे. आपण पाहिलं तर आपण अनेक वर्ष पाहतोय मैदानावर चांगल्या क्षेत्ररक्षणासाठी ओळखला जातो. सबमरीन डिलिव्हरी, विकेट म्हणावी लागेल, अर्ली ब्रेक थ्रू म्हणावा लागेल तो अर्थातच डॅनिस फर्नांडिस. मगाशी गोपी मालवणकर यांनी सांगितल्याप्रमाणे एक दशक ज्याने गाजवलंय असा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय डॅनिस फर्नांडिस. नुकतीच झालेली साई स्पोर्ट्स कट्टाची टुर्नामेंट ओरम क्रिकेट स्पर्धेमध्ये ज्याने प्रतिनिधित्व केलं होतं RCC Chunavare संघाचं, त्या स्पर्धेत देखील 6 चेंडू 6 धावा असताना महत्त्वाची गोलंदाजी त्या ठिकाणी टाकली होती आणि फक्त 4 धावा खर्च केल्या होत्या. 2 धावा आणि हा सामना जिंकवून दिला होता आपल्या संघासाठी. तो डॅनिस फर्नांडिस आपल्याला पाहायला मिळतोय. आकाश गुरव आपल्याला पाहायला मिळतोय. पंचांकडे या ठिकाणी 9 साठी मागणी केली आहे. पंच आपण पाहतोय नितेश शेलटे, योगेश मेस्त्री, शुभम तोडणकर, मुन्ना फाटक हे सगळे पंच आहेत. त्याचबरोबर संतोष मेस्त्री. चला थर्ड अंपायर पुन्हा एकदा टीव्ही अंपायरकडे हा रिव्ह्यू गेलेला आहे.
मिडल नाही साईडचं साईडचा काय दिसला.
फेअर डिलिव्हरी आहे मैदानावर. पुन्हा एकदा आपण पाहतो मैदानावर षटक समाप्त होत आहे. धावसंख्या स्थिरावली 4 धावा. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 4 धावा. संपूर्ण स्पर्धेत ज्या फलंदाजाने इम्प्रेस केलं होतं आजच्या दिवसामध्ये तो देवकरण माघारी परतलाय. त्याच्या जागेवर आकाश गुरव आणि सागर निवाते हे मात्र प्रतिनिधित्व करताना आपल्याला पाहायला मिळेल. काल आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जर स्पर्धा पाहिली असेल आनंद दिघे स्मृती चषक, त्या स्पर्धेत मालिकावीर ज्या नावाची चर्चा झाली तो मालिकावीर आपल्याला आज पाहायला मिळतोय मालवणच्या या क्रीडा नगरीमध्ये, अर्थातच सागर निवाते. तब्बल रोख रक्कम 11,000 रुपयांचा मालिकावीराचं पारितोषिक आणि आकर्षक ट्रॉफी. यावेळेला मात्र दुहेरीचा फटका येतोय की सिंगल आहे, थोड्याच वेळात या ठिकाणी कळेल मैदानावर. दुहेरीचा फटका आहे, 2 धावा मिळत आहेत, 2 धावांशी धावसंख्येवर परिवर्तन होत आहे. धावसंख्या 8 धावांवर, 8 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा कौशल हलक्या हाताने ड्राईव्ह केला तोय. सुरेख रनिंग बिटवीन the wicket म्हणावी लागेल. एक चिक्की सिंगल त्यात कंप्लीट केला जातोय. एकेरी धाव. धावसंख्या आली 9 धावा, 4 चेंडूंचा केस समाप्त होतोय. 9 धावा, 26 धावांचं लक्ष आहे. मोठ्या फटक्यांकडे वळावं लागेल. पुन्हा एकदा डॉट येतोय चेंडू. आपण पाहिलं मैदानावर तर निर्धाव चेंडू येतोय. निर्धाव चेंडूला अनन्य साधारण महत्व आहे. डॉट चेंडू येतोय टॅपमध्ये, क्षेत्रामध्ये आपण पाहतोय चेंडू डॉट येतोय. सामन्यात धावसंख्या पोचली ती 9 धावा. 6 चेंडू तब्बल 17 धावांची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. 6 चेंडू 17 धावा. ओमकार गोलंदाजी मार्कवर ओमकार आपल्याला पाहायला मिळतोय. चला चेंडू डेड आहे, चला चला चेंडू डेड आहे. सागर निवाते मोठा प्रहार केला जातोय. यावेळेला येतोय हा क्रॅकिंग फटका, चौकार. पिट्या स्मृती चषक चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. चौकारानिशी समीकरण बदललंय. ओमकारच्या विरोधात हा हल्ला आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या स्थिरावली 13 धावा.
3 चेंडू 3 चौकार. सागर निवातेसाठी 1000 रुपयांचं पारितोषिक. अर्थातच अजून 2 चौकार येणं गरजेचं आहे. 13 धावांची गरज. मोठा प्रहार केला जातोय तेजस लुडबे, सुंदर झेल टिपला जातोय. ज्या सागर निवातेने फटका जरूर चांगला खेळला होता, मात्र क्षेत्ररक्षण दर्जेदार आहे, त्यामुळे सांगायची गरज नाही आहे. मैदानावर चांगलं घडल्यानंतर त्याच्यासाठी आपसुकट टाळ्या वाजवल्या जातील. अप्रतिम क्षेत्ररक्षण तेजस लुडबे आपल्याला पाहायला मिळतोय. Catch of the night Tejas Ludbe, man from Malvan. मालवणचा हा सितारा आपण पाहतोय मैदानावर. नवीन फलंदाज सुमेश यावेळेला येतोय बहारदार. अजून एक पिट्या स्मृती चौकार. 4 धावा, चौकारनिशी समीकरण बदललंय. पण पाहिलं मैदानावर तर टोटल धावसंख्या 17 धावा. 3 चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. 3 चेंडू 9 धावा. वातावरण बदललंय आपण पाहिलं मैदानावर तर. मोठा प्रहार केला जातोय, चेंडूवर येतोय सिंगल. सुमेश पुन्हा एकदा स्ट्रायकिंगच्या दिशेने. राजकोट बॉईज संघाला जर हा सामना जिंकायचा असेल तर उरलेल्या 2 चेंडूमध्ये 8 धावा या मैदानावर ठोकाव्या लागतील. हा सामन्यात मैदानावर 8 धावा ठोकल्या जातील की या 8 धावा रोखल्या जातील, पाहणं उत्सुकतेचाच ठरतंय. मैदानावर सुरेख फटका, चेंडूवर निघतोय. एकेरी धाव, एकेरी धावेनिशी धावसंख्या पाहिजे विजयासाठी 7 धावांची गरज. 1 चेंडू 7 धावा. षटकारासाठी 500 रुपयांचं पारितोषिक आहे. आणि जर सामना टाय झाला, षटकार आला आणि सामना टाय झाला तर सुपर ओव्हर. मोठा प्रहार, ओ हो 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 हो, हृदयाचे धडधडणारे ठोके आपल्याला पाहायला मिळाले. काही क्षणासाठी एक ठोका चुकून गेला होता, कारण जर हा षटकार आला असता तर मैदानावर टाय सामना होऊ शकला असता. प्रयत्न अप्रतिम होता. आपण पाहिलं मैदानावर मॅनफॉर्म मुंबई आकाश गुरव उर्फ बल्ली. बल्लीचा फटका तर अफलातून होता, मात्र त्यापेक्षाही अफलातून क्षेत्ररक्षण प्रकाश सामंत मॅन फ्रॉम मालवण अप्रतिम क्षेत्ररक्षण करत हा सामना जिंकतोय मितेश स्मृती संघ. आत्ता होणारा सामना मैदानावर मितेश स्मृती संघ विपक्ष असेल सर्वे स्पोर्ट्स. चला तुषार मोर्ये आणि साहिल मयेकर आपण टॉससाठी यायचं आहे. अगदी.